nashik त किशोर बेलसरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. किशोर, आपण बघतोय की आता कालच्या वक्तव्य त्यांना चांगलंच भोवलेलं दिसतंय आणि कालची त्यांची विशेषतः कृती आणि आता संपूर्ण राज्यभरात भाजप आक्रमक झालेलं आहे. तुमच्याकडे नेमकी काय परिस्थिती?
nashikमध्ये देखील आपण बघू शकतो हा पुतळा जाळण्यात आलेला आहे. यांचा जो प्रतिमात्मक पुतळा जितेंद्र आव्हाड या ठिकाणी nashikच्या शालिमार चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जाळण्यात आलेला आहे आणि पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या काही वेळापासून ही तयारी चालू होती आणि पोस्टर करण्यात आले होते. जितेंद्र आव्हाड भाजपचे nashikचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सोबत येथील पदाधिकारी Pradeep Peshkar आहे. काय सांगाल या बाबतीत?
खरं तर जितेंद्र आव्हाडांनी संपूर्ण भारत भारतातल्या आंबेडकर अनुयायांचा अवमान केलेला आहे. आता शरद पवारांनी उत्तर देण्याची वेळ आली आहे की ज्या महामानवाने आपल्याला, ज्या महामानवाने आम्हाला घटना दिली, संविधान दिलं, त्या संविधानावर हात ठेवून शपथ घेऊन आमदार राहण्याचा अधिकार या जितेंद्र आव्हाडला आहे का? अत्यंत जातीयवादी राजकारणाचं विष चालवणाऱ्या या जितेंद्र आव्हाड आणि शरद पवारांच्या पिलावळीला आता लगाम शरद पवार घालणार आहेत का? जितेंद्र आव्हाडांवर कडक अशा प्रकारची कारवाई करून त्यांना त्वरित अटक करण्याची मागणी आम्ही करत आहोत.
संपूर्ण maharashtraत हा निषेध होतो. भाजपच्या वतीने एक आदेशच काढण्यात आलेला आहे आणि हा निषेध आपण या ठिकाणी पुतळा दहन करून केलेला आहे. काय सांगाल?
खरं तर या घटनेसाठी आदेशाचीच आवश्यकता नाही आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा समरसतेवर काम करणारा कार्यकर्ता आहे. आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आम्ही काम करतो या ठिकाणी. त्यामुळे संपूर्ण maharashtraतून उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या पक्षाविरुद्ध उमटलेली आहे.
आज आपण सकाळपासून बघितलं असेल maharashtraतल्या मोठमोठ्या शहरांमध्ये हे आंदोलन सुरू होतं आणि आज आपण nashikमध्ये बघू शकतो या ठिकाणी आमदार राहुल ढिकले यांच्यासह शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्यासह संपूर्ण भाजपाचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि माझ्या मागे बघू शकतो आपण की या ठिकाणी पोलिसांनी हा पुतळा दहन केलेला पुतळा देखील ताब्यात घेतलेला आहे आणि हा संपूर्ण चौक शालिमारचा डॉक्टर बाबासाहेब.